नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात पाहू शकता. बघा, जिल्हा परिषदच्या पेसा भरती संदर्भात आजची महत्त्वाची अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जिल्हा परिषदेच्या भरतीच्या संदर्भातची पेसा भरती संदर्भात काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, पेसा कायदा अंमलबजावणी करणार केव्हा असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेला आहे. संपूर्ण माहिती बघा, लोकप्रतिनिधींची मागणी, मुख्यमंत्र्यांची राज्यातील आदिवासी आमदारांसोबत बैठक. तर बघा संपूर्ण माहिती, पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधानसभेचे कामकाज संपल्यानंतर राज्यातील सर्व आदिवासी आमदारांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत विधानसभा या ठिकाणी त्या ठिकाणी बैठक झालेली किंवा भेट झालेली आहे. पेसा कायद्यासंदर्भात न्यायालयात स्थगन आदेश आहे. यामुळे आदिवासी सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींची वयोमर्यादा संपत असताना त्यांना नोकरीपासून वंचित राहावे लागत असल्याची बाब गंभीर आहे. यासोबतच आदिवासी समाजात इतर समाज घुसखोरी करीत असल्याचा प्रकार, बजेटमध्ये वाढीव तरतूद आणि विविध समस्यांवर मुख्यमंत्र्यांनी आमदारांचे म्हणणे ऐकून घेतले. विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या नेतृत्वात मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल व राज्यभरातील आदिवासी आमदारांनी यामध्ये उपस्थिती दर्शवली. बैठकीत राज्यातील आदिवासी समाजाच्या विविध समस्या मांडण्यात आल्या. पेसा कायदा लागू झाल्यानंतर न्यायालयात प्रकरणे दाखल झाली. विविध अधिकार व सवलती यांना स्थगन आदेश मिळाला व त्यामुळे आदिवासी समाजातील उच्चशिक्षित पात्र युवक युवतींचे नुकसान होत असल्याची बाब सर्व आदिवासी आमदारांनी उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्र्यांकडे मांडली. यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, पेसा भरतीच्या संदर्भात देखील मित्रांनो काही या ठिकाणी जो काही कायदा आहे त्याची अंमलबजावणी कधी करणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आला आहे. त्या संदर्भात देखील यामध्ये चर्चा झालेली आहे. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर बघा, माननीय सुप्रीम कोर्टामध्ये देखील आपण जर पाहिलं तर पेसाची याचिका जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्यावर कधी निर्णय होतो हा देखील महत्त्वाचा असणार आहे. माननीय सुप्रीम कोर्टाचा जो काही आदेश असेल त्या आदेशाला अनुसरून किंवा त्या निर्णयाला धरून त्या निर्णयाच्या तो निर्णय आल्यानंतर पुढील जी काही प्रोसेस आहे ती त्या ठिकाणी होऊ शकते. परंतु माननीय मुख्यमंत्र्यांची या ठिकाणी भेट घेऊन या संदर्भात काही मार्ग निघतोय का तो देखील काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाणार आहे. तर बघा, पेसाच्या ज्या काही परीक्षा आहेत त्यामध्ये 13 जिल्हे आहेत, त्या 13 जिल्ह्यांमध्ये पेसाच्या परीक्षा अजून बाकी आहेत. पेसाच्या परीक्षा बाकी आहेत. बिगर पेसाच्या परीक्षा या ठिकाणी 18 जुलैपासून 30 जुलैपर्यंत होऊ घातलेल्या आहेत, परंतु पेसाच्या परीक्षा बाकी आहेत. तर त्या संदर्भात देखील या ठिकाणी काही मार्ग निघतोय का अशा पद्धतीची चर्चा या ठिकाणी करण्यात आलेली. तर अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट या ठिकाणी पेसाच्या संदर्भात होती. लवकरच परीक्षा ज्या आहेत त्या होऊ शकतात. त्याचबरोबर माननीय सुप्रीम कोर्टाचा जो काही निर्णय आहे तो आल्यानंतरच त्या ठिकाणी निकाल लावण्यासंदर्भात जी काही कारवाई ती केली जाऊ शकते. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.